नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय Sarkarnama. संपूर्ण देशात अर्थातच लोकसभा निवडणुकीचा रणसंग्राम सुरू आहे आणि महाराष्ट्रामध्ये आपण आता पाहिलंय तर मुळातच चार टप्पे पूर्ण झालेले आहेत आणि पाचवा टप्पा राहिलेला आहे. आणि या पाचव्या टप्प्यामध्ये ठाणे जिल्हा आहे, पालघर जिल्हा आहे आणि उत्तर महाराष्ट्रातले त्या ठिकाणी आणखी तीन लोकसभा मतदारसंघ आहेत आणि त्या जोडीलाच अर्थातच मुंबईची उपनगर आहेत. त्यामुळे तेरा मतदारसंघांच्या लढती आपल्याला या वीस मे रोजी पाहायला मिळणार आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं असेल गेली अनेक दिवसांपासून नरेंद्र मोदींचे दौरे वाढतायत, बऱ्याच ठिकाणी त्यांच्या सभा देखील झालेल्या आहेत. कोणत्याही परिस्थितीत आपल्याला यंदा पुन्हा एकदा तिसऱ्या टर्मला भाजपलाच केंद्रात बसवायचं आहे असं भाजप आणि त्यांच्या सगळ्या मित्र पक्षांनी एक ओढ ठेवलेली आहे, भूमिका घेतलेली आहे. पण त्याला टफ फाईट देण्यासाठी राहुल गांधी देखील अर्थात मैदानात उतरलेले आहेत, प्रियांका गांधी मैदानात उतरलेले आहेत, काँग्रेसचे सगळे शिलेदार मंत्री देखील महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी सभा घेताना पाहायला मिळत आहेत आणि यामध्ये त्यांचे मित्र पक्ष देखील त्यांना मदत करतात. आणि महाराष्ट्रातली सध्याची आत्ताची आपण जर परिस्थिती पाहिली तर निश्चितपणे एक काटेकी टक्कर कुठे ना कुठेतरी होताना दिसतीये आणि महाविकास आघाडी वर्सेस महायुती यांच्यामध्ये नेमक्या कुणाला किती जागा मिळणार हा पहिला प्रश्न आता निर्माण झालेला आहे. चार जूनला याचं उत्तर मिळणार आहेच. अर्थात चार जूनला केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर देशातल्या पाचशे त्रेचाळीस जागा कुणाच्या वाट्याला किती जाणार आहेत याचं उत्तर मिळणार आहे. त्यामुळं महाराष्ट्राबरोबरच देशातली देखील लढाई तितकीच महत्वाची आहे. म्हणूनच मी खास तुमच्यासाठी देशाचा महामुकाबला लोकसभा दोन हजार चोवीस या LIVE मध्ये आलेलो आहे. प्रथमतः मी तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. अर्थात महाराष्ट्रातल्या लढती निश्चितच लक्षवेधी आहेत. आपण जर आतापर्यंत पाहिलं तर कालचीच पुण्याची जी एक टस्सल होती, एक टशन होती, जिथं रवींद्र धंगेकर काँग्रेस आणि मुरलीधर मोहोळ भाजप या दोघांमध्ये अक्षरशः घमासान झाली होती की खरंच आता कोण मैदान मारणार अशी परिस्थिती होती. पण दुपारचा उन्हाचा तडाखा, संध्याकाळचा पावसाचा जोर आणि मग मतदारांची त्यामध्ये भर पडलेली उदासीनता, या सगळ्यांमुळे कुठेतरी पुण्यातली टक्केवारी घसरली. पण निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये ज्या ज्यावेळी मतदान झालेलं आहे त्या त्यावेळी प्रत्येक वेळी कुठे ना कुठेतरी काहीतरी एक वेगळे ट्विस्ट बघायला मिळालेले आहेत. आता या ट्विस्ट महाराष्ट्रातला पुरतं मर्यादित आहे का तर नाही, देशभरात देखील अशा अनेक लढती आहेत ज्या लढतींमध्ये कुठे ना कुठेतरी एक चांगल्या पद्धतीची जरी लढत झाली असली तरी कुणाला तरी मोठा फटका बसतो आणि कुणाला तरी त्या ठिकाणी फायदा होतो. त्यामुळे अशा लढती आपण महाराष्ट्रात पाहिल्यात तशा देशातही आहेत. मी आज खास तुमच्यासाठी देशभरात नेमकं काय चाललंय यासाठी प्रकाश टाकण्यासाठी तुमच्या समोर आलेलो आहे. अर्थात केवळ महाराष्ट्रात निवडणूक आहे का नाही, तर ही देशभरात निवडणूक आहे आणि देशात आठ केंद्रशासित प्रदेश आहेत, त्यामध्ये देखील लोकसभा निवडणुका होत आहेत. त्यामुळे तिथं लोकसभा निवडणुकीचं घमासान कसं आहे हे फार महत्वाचं आहे. आपल्याला बघा, आपल्याला महाराष्ट्रात मुळात एवढंच माहिती आहे की इथे काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट हे दोघेही महाविकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र लढत आहेत. पण एक केंद्रशासित प्रदेश आता असा आहे ज्या ठिकाणी काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट हे एकमेकांविरुद्ध लढत आहेत. त्यामुळे तो नेमका केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? एवढंच नव्हे तर त्याच केंद्रशासित प्रदेशामध्ये दोन्ही राष्ट्रवादी आमने सामने उभे ठाकलेले आहेत. म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गट वर्सेस राष्ट्रवादी अजित पवार गट, त्या ठिकाणी देखील मतदान झालेलं आहे, त्याचा देखील निकाल चार जूनला लागणार आहे. त्यामुळे कुठे नेमकं काय चाललंय? देशात आठ केंद्रशासित प्रदेश आहेत, त्या केंद्रशासित प्रदेशांच्या लढती कशा आहेत, तिथे कसं मतदान झालेलं आहे, आणखी कोणत्या लढती होणं बाकी आहे, यावर मी प्रकाश टाकणार आहे. अर्थात आपल्या देशामध्ये आठ केंद्रशासित प्रदेश येतात, त्यामध्ये पुडुचेरी आहे, नंतर चंदिगढ आहे, लडाख आहे, नंतर आपण अंदमान व निकोबार, नंतर त्या ठिकाणी आणखी दादरा आणि नगर हवेली, दमण व दीव दीव आहे, जम्मू आणि काश्मीर आहे, दिल्ली आहे. या सगळ्या ठिकाणी कशा पद्धतीने लढती होतात याचं देखील आपल्याला माहिती मिळणं अत्यंत गरजेचं आहे आणि या माहितीसाठीच मी खास तुमच्यापर्यंत आलेलो आहे. तर एकंदरीतच आपण पाहिलं तर या आठ केंद्रशासित प्रदेशांच्या लढती नेमक्या कशा आहेत या आपण पाहणार आहोत. मुळातच पुडुचेरी, चंदिगढ, लडाख, लक्षद्वीप आणि अंदमान निकोबार या ठिकाणी ऑलरेडी मतदान जे आहे त्या ठिकाणी मतदानाची भूमिका कशी आहे ते आपण सगळं पाहणार आहोत. आणि मग जम्मू काश्मीर आणि दिल्लीमध्ये नेमकं काय चालू आहे ते देखील आपण पाहणार आहोत. अर्थात आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे कुठे किती जागा आहे. पहिल्यांदा हे क्लिअर करूयात आपण. पुडुचेरी या ठिकाणी लोकसभेची एक जागा आहे, नंतर चंदीगड लोकसभेची एक जागा आहे, लडाख, लक्षद्वीप आणि अंदमान निकोबार प्रत्येकी एक एक जागा आहे. त्यामुळे एक जागा असलेले हे पाच केंद्रशासित प्रदेश आहेत. पुडुचेरी, लडाख, लक्षद्वीप, चंदीगड आणि अंदमान व निकोबार. यानंतर दादरा व नगर हवेली आणि दमण व दीव या ठिकाणी लोकसभेच्या दोन जागा आहेत. पहिली जागा दादरा आणि नगर हवेली, दुसरी जागा दमण आणि दीव. नंतर जम्मू आणि काश्मीर या ठिकाणी लोकसभेच्या पाच जागा आहेत. अनंतनाग, बारामुल्ला, जम्मू, श्रीनगर आणि उधमपूर. म्हणजे या ठिकाणी पाच जागा जम्मू आणि काश्मीरमध्ये आहेत. दिल्लीमध्ये लोकसभेच्या सात जागा आहेत आणि या जागा कुठल्या तर चांदणी चौक, न्यू दिल्ली, दिल्ली पूर्व, दिल्ली उत्तर पूर्व, दिल्ली पश्चिम, दिल्ली दक्षिण आणि दिल्ली उत्तर दक्षिण. त्यामुळे या एकूण जागा मिळून होतात एकोणीस. म्हणजे देशातील आठ केंद्र शासित प्रदेशांमध्ये लोकसभेच्या एकोणीस जागा येतात. आता या एकोणीस जागापैकी कोण किती जागा लढतंय, भाजप किती जागा लढतंय, काँग्रेस किती जागा लढतंय, भाजप आणि काँग्रेस यांच्यात एकमेकांच्यात किती ठिकाणी लढती होत आहेत, या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं आपण या LIVE मधून जाणून घेणार आहोत. या ठिकाणी दहा जागांसाठी पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या टप्प्यात मतदान ऑलरेडी पार पडले, म्हणजे उरल्या किती, नऊ जागा. आता या नऊ जागा ज्या कुठल्या आहेत त्या ठिकाणी मतदान होणं बाकी आहे ते देखील मी तुम्हाला सांगतो. अर्थात आता आपण या केंद्र प्रदेशात केंद्रशासित प्रदेशामध्ये कोणते पक्ष कोणत्या ठिकाणी निवडणूक लढवतायत हे देखील पाहणार आहोत. त्यामुळे पहिला आपण केंद्रशासित प्रदेश घेऊयात, अर्थात तो म्हणजे पुडुचेरी. पुडुचेरी इथे लोकसभेची जागा आहे एक, आणि इथं कोण उभा आहे तेही सांगतो. एकोणीस एप्रिल रोजी या ठिकाणी पहिल्याच टप्प्यात मतदान पार पडलं आणि या ठिकाणी एकूण सव्वीस उमेदवार रिंगणात आहेत. त्यामुळं त्यातले महत्वाचे पक्ष जर पाहिले तर भाजप, काँग्रेस, बहुजन समाज पार्टी आणि ऑल इंडिया डीएमके म्हणजे अण्णा म्हणजे ए I DMK. त्यामुळे या ठिकाणी ही जी all India Anna D M K party आहे तिचा देखील एक उमेदवार आहे, बहुजन समाज पार्टीचा एक उमेदवार आहे, भाजप आणि काँग्रेस यांचा तर आहेच. आता भाजपकडून त्या ठिकाणी नमासिवायम हे उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवलेले आहेत, तर काँग्रेसकडून पुडुचेरीचे दोन वेळा मुख्यमंत्री राहिलेले त्या ठिकाणी वैथिलिंगम हे निवडणूक रिंगणात. त्यामुळे दोन वेळा मुख्यमंत्री राहिलेले वैथिलिंगम काँग्रेसचे आणि भाजपचे नमासिवायम यांच्यात या ठिकाणी लढत होणार आहे. आणि या निवडणुकीत बसपकडून अलंगारा वेलू तर ए I D M K कडून थामीज वेंदन निवडणूक रिंगणात उभे आहेत. काँग्रेसनं दोन हजार एकोणीस मध्ये या ठिकाणी विजय मिळवला, म्हणजेच मागच्या वेळी काँग्रेसचा खासदार होता आणि काँग्रेसनं पुन्हा एकदा वैथिलिंगम यांनाच निवडणूक रिंगणात उतरवलेला आहे. त्यावेळी त्यांनी स्थानिक पक्षाचे उमेदवार नारायण स्वामी केसवान यांचा पराभव केला. म्हणजे थोडक्यात काय, पुडुचेरी ही जी जागा आहे दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेसकडे होती. काँग्रेसनं माजी मुख्यमंत्री राहिलेले आणि आत्ताचे विद्यमान खासदार वैथिलिंगम यांना निवडणूक रिंगणात उतरवलेला आहे आणि त्यांच्या विरोधात भाजपनं या ठिकाणी उमेदवार दिलेले आहेत नमासिवायम. हा झाला पुडुचेरीचा भाग. आता दुसरा केंद्रशासित प्रदेश येतो तो म्हणजे चंदीगड.
चंदीगडमध्ये देखील एका जागेसाठी भाजप आणि काँग्रेस यांच्यामध्ये थेट लढत होती. या ठिकाणी भाजपकडून संजय टंडन हे नवखे उमेदवार देण्यात आलेले आहेत, तर काँग्रेसकडून मनीष तिवारी हे मोठं नाव आहे, यांना या ठिकाणी निवडणूक रिंगणात उतरवलेलं आहे. मुळातच या ठिकाणी संजय टंडन हे पहिल्यांदाच निवडणूक लढतायत, तर काँग्रेसकडून उभे राहिलेले मनीष तिवारी हे मुळातच यांना काही निवडणूक नवीन नाही, ते पंजाबमधील आनंदपूर साहिबचे देखील विद्यमान खासदार आहेत आणि त्यामुळे त्यांना यंदा चंदीगड या केंद्रशासित प्रदेशातून काँग्रेसनं निवडणूक रिंगणात उतरवलंय. आणि मुळातच ते पंजाबमधील लुधियानाचे देखील या आधी खासदार राहिले होते आणि शिवाय दोन हजार बारा ते दोन हजार चौदा या मनमोहन सिंग सरकारच्या काळामध्ये ते माहिती आणि प्रसारण मंत्री देखील राहिलेले आहेत. त्यामुळं त्यांचा या ठिकाणी वरचष्मा जास्त आहे, त्यांची ताकद या ठिकाणी जास्त आहे. आणि मुळातच या ठिकाणी जर आपण पाहिलं तर याच्या अधिकची काय परिस्थिती होती, तर या आधी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये भाजपचे किरण खेर हे निवडून आले होते आणि अर्थातच त्यांनी पवन कुमार बन्सल काँग्रेसचा जे काँग्रेसचे होते त्यांचा पराभव केला होता आणि हे बन्सल देखील चार वेळा खासदार राहिले होते. त्यामुळं यंदा पहिल्यांदाच या ठिकाणी काँग्रेसनं मनीष तिवारी यांना उतरवून या निवडणुकीत रंग भरलेले आहेत. त्यामुळं भले या ठिकाणी भाजपचे दोन हजार एकोणीसचे खासदार नसतील आणि काँग्रेसचे जे पूर्वीचे खासदार आहेत ते देखील नव्हते, त्यामुळे आता ही जी लढत आहे ही काँग्रेस विरुद्ध भाजप जरी असली तरी या ठिकाणी मनीष तिवारी या काँग्रेसचा तगडा उमेदवार या ठिकाणी दिलेला आहे. आणि आता दोन हजार एकोणीस मध्ये ही जागा अर्थातच भाजपकडे आहे, म्हणजे दोन हजार चौदा मध्ये देखील भाजपकडे होती, किरण खेर जिंकले होते, दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा भाजपकडे होती. त्यामुळे भाजपच्या उमेदवाराला तगडं आव्हान देण्यासाठी यावेळी चंदीगड मधून काँग्रेसनं आदिमपूर म्हणजे अनंतपूर साहिबचे विद्यमान खासदार अर्थात जे पंजाबमध्ये येतं त्यांना म्हणजे मनीष तिवारींना निवडणूक रिंगणात उतरवले. त्यामुळे त्यांच्यासमोर नौका चेहरा आहे संजय टंडन. पुढचा तिसरा केंद्रशासित प्रदेश आहे तो म्हणजे लडाख. अर्थात जम्मू आणि काश्मीर आणि लडाख हे केंद्रशासित प्रदेश झाले. अर्थात इथं वीस मे रोजी पाचव्या टप्प्यामध्ये मतदान होणार आहे, अजून इथं मतदान झालेलं नाहीये. आणि या ठिकाणी भाजप आणि काँग्रेस यांच्यात पुन्हा एकदा सरळ लढत होती. भाजपकडून ताशी ग्याल्सन तर काँग्रेसकडून यावेळी तेरिंग नामग्याल यांना निवडणूक रिंगणात उतरवण्यात आले आणि गेल्या दोन्ही निवडणुकांमधून इथं भाजपचा उमेदवार निवडून आला. म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये जम्यांग तेरिंग नामग्याल तर दोन हजार चौदा मध्ये या ठिकाणी थुप्तन सेवांग हे उमेदवार खासदार बनले होते. त्यामुळे एकोणीसशे शहाण्णव नंतर काँग्रेसला ही जागा काही जिंकता आलेली नाहीये. एकोणीसशे शहाण्णव ला फुनसोक नामग्याल हे काँग्रेसचे खासदार बनले होते.
त्यामुळे मुळातच ही परिस्थिती अशी आहे की या ठिकाणी पुन्हा एकदा भाजपनं आपलाच म्हणजे ज्यापूर्वी आपण जो पाहतोय की इथं वर्चस्व भाजपचाच राहिलेला आहे, एकोणीसशे शहाण्णव पासून काँग्रेसला ही जागा जिंकता आलेली नाही, त्यामुळे पुन्हा एकदा भाजपनं या ठिकाणी भले उमेदवार बदलला असला तरी ही जागा कुठल्याही परिस्थितीत जिंकायचीच यासाठी उमेदवारी रिंगणात उतरलेला आहे. आता पुढचा जो केंद्रशासित प्रदेश येतो तो म्हणजे लक्षद्वीप. आणि हा लक्षद्वीप केंद्रशासित प्रदेश आपल्यासाठी फार महत्वाचा आहे कारण की हा महाराष्ट्राशी कनेक्ट आहे. लक्षद्वीप मध्ये ज्या लढती याच्या आधी झालेल्या आहेत त्या राष्ट्रवादी काँग्रेस वर्सेस काँग्रेस अशाच झालेल्या आहेत. तिथे राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून देखील उमेदवार आता देण्यात आलेला आहे, राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून उमेदवार देण्यात आलेला आहे आणि काँग्रेसकडून देखील उमेदवार देण्यात आलेला आहे. मुळात या ठिकाणी जर आपण पाहिलं की महाराष्ट्रामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट महाविकास आघाडीत एकत्र लढत आहेत, पण लक्षद्वीपमध्ये मात्र राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस वेगवेगळे लढतात, एकमेकांविरुद्ध लढतायत. आणि त्या ठिकाणी टफ फाईट जर आपण पाहिली तर राष्ट्रवादीची दोन शकलं झाली, दोन भाग झाले. त्यामुळे त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांचे देखील उमेदवार आमने सामने आलेले आहेत. आणि इथं मुळातच ऑलरेडी एकोणीस एप्रिलला मतदान झालेलं आहे. त्यामुळे त्या ठिकाणी लढत कशी झाली तर राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यानंतर राष्ट्रवादीनं म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गटानं याआधी जे आपले <coughs> दोन वेळा खासदार म्हणून निवडून आलेले मोहम्मद फैजल पडिप्पुरा यांनाच पुन्हा एकदा तिकीट दिले आणि निवडणूक रिंगणात उतरवलेलं आहे. तर त्या ठिकाणी राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून देखील उमेदवार देण्यात आलेला आहे, युसुफ टिपी यांना निवडणूक रिंगणात उतरवण्यात आले. तर काँग्रेसकडून पुन्हा एकदा मोहम्मद हमदुल्ला सईद यांना तिकीट देण्यात आलेलं आहे. अर्थात दोन हजार एकोणीस मध्ये या ठिकाणी पाहिलं तर राष्ट्रवादीनेही लक्षद्वीपची जागा जिंकली आहे. मोहम्मद जे फैजल पडिप्पुरा आहेत ते दोन हजार चौदा मध्ये देखील खासदार राहिले, दोन हजार एकोणीस मध्ये देखील खासदार राहिले. म्हणजे राष्ट्रवादीची दो, दोन्ही वेळा त्या ठिकाणी सरशी झालेली आहे. आणि या ठिकाणी दोन्ही वेळा काँग्रेसच्या हमदुल्ला सईद यांना पराभव पत्करावा लागला, पण तरी देखील काँग्रेसनं यावेळी हमदुल्ला सईद यांनाच निवडणूक रिंगणात उतरवले. अर्थात लक्षद्वीपमध्ये काँग्रेसचे पी एम सईद हे एक नाव मोठं नाव होतं, ज्यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव, शहाण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव असं सलग या ठिकाणी चार वेळा निवडणूक जिंकली होती. पण दोन हजार नऊ मध्ये मात्र काँग्रेसच्या हमदुल्ला सईद यांनी राष्ट्रवादीचे उमेदवार जे आहेत त्यांचा पराभव केला होता. त्यांचं नाव होतं पुकुन सिकोया म्हणून. आता जी राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्रामध्ये शरद पवार गटासोबत लढ म्हणजे काँग्रेस सोबत लढतीये, तीच काँग्रेस तिथं काँग्रेसच्या विरोधात म्हणजे तीच राष्ट्रवादी तिथं काँग्रेसच्या विरोधात लढतीये. त्यामुळे लक्षद्वीपली लक्षद्वीपची जी लढत आहे ती अत्यंत लक्षवेधी आहे. त्या ठिकाणी काँग्रेसचा देखील उमेदवार आहे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचा देखील उमेदवार आहे आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचा देखील उमेदवार आहे. आता पुढचा अर्थातच त्या ठिकाणी मुळात जर आपण पाहिलं तर नेमकं काय होणार, म्हणजेच लक्षद्वीपमध्ये तुतारी वाजणार की घड्याळ चालणार की हात हलणार याचं उत्तर चार जूनलाच कळणार आहे. आता पाचवा केंद्रशासित प्रदेश येतो तो म्हणजे अंदमान व निकोबार. आता अंदमान आणि निकोबार या ठिकाणी देखील एकोणीस एप्रिलला मतदान झालेलं आहे. अंदमान निकोबारमध्ये काँग्रेसनं पुन्हा एकदा विद्यमान खासदार कुलदीप राय शर्मा यांना निवडणूक रिंगणात उतरवलेलं आहे आणि भाजपनं यंदा मुळातच दोन हजार चौदा आणि दोन हजार नऊ मध्ये खासदार राहिलेल्या विष्णुपद राय यांना तिकीट दिलंय. दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेसच्या कुलदीप राय शर्मा यांनी भाजपच्या विशाल जॉली यांचा पराभव केला होता आणि दोन हजार नऊ मध्ये हेच कुलदीप राय शर्मा आणि विष्णू प्रसाद राय एकमेकांसमोर उभे ठाकले होते. त्यामुळं कुलदीप राय शर्मा यांचा अर्थातच त्यावेळी पराभव झाला होता. म्हणून दोन्ही वेळा ज्यांचा पराभव झाला त्यांनाच यावेळी काँग्रेसनं निवडणूक रिंगणात उतरवलं आणि त्यांच्या समोर उभे टाकले ते विष्णुपद राय. अर्थात या ठिकाणी बसप, एआयडीएमके, सीपीआयएम म्हणजे मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी यांचे देखील उमेदवार आहेत. आता आणखी पुढचा जो केंद्रशासित प्रदेश येतो तो म्हणजे सहावा, ज्याचं नाव आहे दादरा व नगर हवेली आणि दमण व दीव. अर्थात या दोन वेगवेगळ्या जागा आहेत, दादरा व नगर हवेली वेगळी आणि दमण व दीव वेगळा. सात मे रोजी येथील दोन्ही जागांसाठी मतदान झालं. दादरा आणि नगर हवेली लोकसभा मतदारसंघात भाजपकडून श्रीमती कलाबेन डेलकर तर काँग्रेसकडून अजित महला निवडणूक रिंगणात उभी आहे. आता इथली देखील एक हिस्ट्री जाणून घेण्यासारखी आहे. आपल्याला आठवत असेल की या ठिकाणी दोन हजार एकोणीस मध्ये मोहनभाई डेलकर हे अपक्ष उमेदवार म्हणून खासदार म्हणून निवडून आले आणि नंतर त्यांचं निधन झालं. त्यानंतर त्यांच्या पत्नी अर्थातच कलाबेन डेलकर या शिवसेनेकडून निवडणूक लढल्या आणि खासदार म्हणून निवडून आल्या दोन हजार एकोणीसच्या पोटनिवडणुकीमध्ये आणि त्या पहिल्या महिला खासदार बनल्या, अर्थात या ठिकाणी दादरा आणि नगर हवेलीच्या. पण आता मात्र चित्र बदललेलं आहे. नंतर तिकडे शिवसेना फुटली आणि दादरा नगर हवेलीमध्ये ज्या कलाबेन डेलकर या पोटनिवडणुकीतून खासदार बनल्या त्या आता भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. त्यामुळं आता या ठिकाणी त्या भाजपकडून निवडणूक लढवतात आणि त्यांच्या विरुद्ध उभे आहेत अर्थातच काँग्रेसचे आणि मुळात काँग्रेसचे उमेदवार आणि कलाबेन डेलकर यांच्यात आता टफ फाईट आहे. त्यामुळे अजित मेहला की कलाबेन डेलकर याचं उत्तर निश्चितच चार जून रोजी कळणार आहे.
आता आणखी पुढचा दमण व दीव. दमण आणि दीव ही एक जागा आहे. भाजपनं पुन्हा एकदा तीन टर्म खासदार राहिलेल्या लालूभाई पटेल यांना चौथ्यांदा निवडणूक रिंगणात उतरवले. तर त्या ठिकाणी लालूभाई पटेल यांनी दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस मध्ये विजय मिळवला होता आणि काँग्रेसनं केतन पटेल यांना उमेदवारी दिली आहे. लालूभाई पटेल आणि केतन पटेल यांच्यात ही तिसरी लढत आहे आणि दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये दोन्ही वेळा केतन पटेल यांचा पराभव झाला होता. त्यामुळे पुन्हा एकदा लालूभाई पटेल वर्सेस केतन पटेल अशीच लढत आपल्याला दमण व दीव मध्ये पाहायला मिळेल. आता सातवा केंद्रशासित प्रदेश येतो तो म्हणजे जम्मू आणि काश्मीर. आता जम्मू आणि काश्मीरमध्ये पाच जागा आहेत. अनंतनाग, जम्मू, श्रीनगर, उधमपूर या चार ठिकाणी मतदान पार पडलंय, पण बारामुल्ला येथे मतदान व्हायचंय ते पाचव्या टप्प्यात वीस मे रोजी होणार आहे. भाजप आणि काँग्रेस जम्मू आणि उधमपूरमध्ये एकमेकांच्या समोर उभे ठाकलेले आहेत. जम्मूमध्ये परिस्थिती काय, तर जम्मूमध्ये सलग दोन टर्म खासदार राहिलेले जुगल किशोर यांनाच भाजपनं तिसऱ्यांदा निवडणूक रिंगणात उतरवलंय. काँग्रेसनं मात्र यावेळी निवडणुकीतून पराभूत झालेले, मागच्या निवडणुकीत पराभूत झालेले रमण भल्ला यांनाच उमेदवारी दिली. त्यामुळे हा मतदारसंघ कधी भाजप तर कधी काँग्रेस याकडे जात राहिलाय. दोन हजार चार आणि दोन हजार नऊ मध्ये तो काँग्रेसकडे होता, तर अठ्ठ्याण्णव नव्याण्णव मध्ये तो भाजपकडे राहिलाय, तर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये तो भाजपमध्ये आहे. उधमपूरमध्ये काय परिस्थिती आहे, तर उधमपूरमध्ये दोन टर्म खासदार राहिलेल्या डॉक्टर जितेंद्र सिंग यांनाच भाजपनं पुन्हा निवडणूक रिंगणात उतरवलेलं आहे. आणि या ठिकाणी काँग्रेसनं यावेळी दोन हजार चौदा आणि दोन हजार नऊ मध्ये खासदार राहिलेले चौधरी लाल सिंग यांना निवडणूक रिंगणात उतरवले. त्यामुळे डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी दोन हजार चौदा मध्ये गुलाम नबी आझाद यांचा पराभव केला होता. अनंतनाग येथली परिस्थिती काय आहे? अनंतनाग येथे जम्मू आणि काश्मीरच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री राहिलेल्या मेहबूबा मुफ्ती या निवडणूक रिंगणात उभ्या आहेत. त्यांचा पक्ष आहे जम्मू आणि काश्मीर पीपल्स डेमोक्रेटिक पार्टी. अर्थात त्यांच्या विरोधात जम्मू अँड काश्मीर नॅशनल कॉन्फरन्सचे मिलन अल्ताफ अहमद लार्वी उभे आहेत. त्यामुळं या ठिकाणी जर ही निवडणूक पाहिली, इथे काँग्रेसचा उमेदवार नाही, इथं भाजपचा उमेदवार नाही, इथं Jammu and Kashmir National Conference, Jammu and Kashmir P D P अशी लढत होतीये. बारामुल्ला येथे वीस मे रोजी मतदान होणार आहे आणि त्या ठिकाणी जम्मू आणि काश्मीर चे माजी मुख्यमंत्री उमर अब्दुल्ला, जे जम्मू अँड काश्मीर नॅशनल कॉन्फरन्सचे संस्थापक देखील आहेत, ते स्वतः निवडणूक रिंगणात आहेत आणि त्यांच्या विरोधात जम्मू अँड काश्मीरचे पीडीपीचे फैयाज अहमद मीर उभे आहेत. आता श्रीनगरमध्ये जम्मू अँड काश्मीर पीडीपी तर Jammu and Kashmir National Conference यांच्यातच लढत होतीये. त्या ठिकाणी वाहिद उर रेहमान परा विरुद्ध अगा सय्यद रुहुदुल्लाह मेहदी यांच्यात निवडणूक होणार आहे. एकंदरीतच आता ह्या लढती आपण पाहिल्या तर या सगळ्या लढतींनंतर सगळ्यात महत्वाचा भाग येतो तो दिल्लीचा. आणि दिल्लीमध्ये काय परिस्थिती आहे, तर दिल्लीमध्ये मुळात सात जागा आहेत. त्यामध्ये चांदणी चौक, दिल्ली पूर्व, न्यू दिल्ली, दिल्ली उत्तर पूर्व, दिल्ली उत्तर दक्षिण, दक्षिण दिल्ली आणि पश्चिम दिल्ली.
तर या दिल्लीमध्ये जर आपण पाहिलं तर भाजप आणि काँग्रेस यांच्या तीन लढती होत आहेत आणि भाजप आणि या काँग्रेस ज्या ज्या तीन लढती आहेत ती अतिशय महत्वाच्या आणि टफ लढती आहेत, कारण की या ठिकाणी आप आणि काँग्रेसची आघाडी झालेली आहे. आप या ठिकाणी चार जागा लढवत आहे तर दिल्लीत काँग्रेस तीन जागा लढवत आहे. भाजप आप विरुद्ध चार ठिकाणी लढत आहे तर भाजप काँग्रेस विरुद्ध तीन ठिकाणी लढत आहे. आता या ठिकाणी महत्वाच्या लढती कोणत्या त्या देखील आपण पाहूयात. भाजप आणि काँग्रेस चांदणी चौकामध्ये एकमेकांच्या विरोधात उभे टाकलेत. प्रवीण खंडेलवाल भाजपकडनं तर जे पी अग्रवाल काँग्रेसकडून निवडणूक लढवत आहेत. आपल्याला आत्ताच माहितीये की या ठिकाणी केजरीवाल यांना आत्ताच जामीन मंजूर झाला, पण मुळातच ते अनेक दिवस तुरुंगात होते. म्हणजे ऐन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केजरीवाल यांना एका कथित घोटाळ्या प्रकरणी तुरुंगात जावं लागलं आणि ती सगळी निवडणूक जी आप नी जो स्टँड घेतला होता तो सगळा विस्कळीत झाला, आणखी मुळातच ते दिल्लीचे आत्ताचे मुख्यमंत्री आहेत, आपचे मूळ सर्वेसर्वा आहेत आणि अशा वेळी त्यांचे जे मूळ आहेत, मूळ संस्थापक आहेत आपचे, त्यांनाच तुरुंगात जावं लागलं. त्यामुळे आपची घडी नेमकी आता दिल्लीमध्ये नेमकी कशी असणार आहे, दिल्लीमध्ये आपला कसं मतदान होणार आहे, का सहानुभूतीची लाट आपकडनं येताना दिसणार आहे, याची सगळी उत्तरं निश्चितच आपल्याला चार जून रोजी कळणार आहेत. पण दिल्लीमध्ये पंचवीस मे रोजी मतदान होणार आहे. अजून मतदान त्या ठिकाणी होणं बाकी आहे. या ठिकाणी मतदान व्हायचंय. अर्थात आता नेमकं काय घडणार आहे याची उत्तरं पण निश्चित आपल्याला चार जून रोजीच कळणार आहेत. तर दिल्ली पूर्वमध्ये या ठिकाणी हर्ष मल्होत्रा हे भाजपचे आणि कुलदीप कुमार हे आपचे अशी लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. न्यू दिल्लीमध्ये बासुरी स्वराज, सुषमा स्वराज यांचं नाव संपूर्ण देशाला माहिती आहे, त्यांच्या कन्या बासुरी स्वराज भाजपकडून निवडणूक लढवत आहेत आणि त्यांच्या विरोधात आपचे सोमनाथ भारती हे निवडणूक रिंगणात आहेत. दिल्ली उत्तर पूर्वमध्ये मनोज तिवारी भाजपचे आणि त्यांच्या वर्सेस काँग्रेसचे कन्हैया कुमार. आता मनोज तिवारी म्हणजे अभिनेते आणि कन्हैया कुमार आपल्याला आठवत असेल देशभरात ज्यांचं नाव चर्चेला गेलं, नंतर ते काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केला. त्यामुळे एक हाय व्होल्टेज लढत आपल्याला दिल्ली उत्तर पूर्व मधून पाहायला मिळणार आहे. दिल्ली उत्तर दक्षिण मध्ये योगेंद्र चंडेलिया हे भाजपकडनं तर उदित राज हे काँग्रेसकडनं एकमेकांच्या विरोधात उभे ठाकलेले आहेत. दक्षिण दिल्लीमध्ये रामवीर सिंग बिधुरी हे भाजपचे आहेत आणि त्यांच्या विरोधात साही राम आपचे निवडणूक रिंगणात आहेत. तर पश्चिम दिल्लीमध्ये श्रीमती कमलजीत सेहरावत भाजप वर्सेस महाबल मिश्रा आप या दोघांमध्ये लढती होणार आहे. त्यामुळे एकंदरीतच भाजपनं लक्षद्वीप सोडल्यास बाकी सगळ्या केंद्रशासित प्रदेशांवर लक्ष केंद्रित केलेलं आहे. एकूण एकोणीस पैकी पंधरा जागा भाजप या केंद्रशासित प्रदेशांमध्ये लढवत आहे, तर काँग्रेस एकोणीस पैकी बारा जागा लढवत आहे. त्यामुळं यापैकी भाजप आणि काँग्रेसमध्ये एकूण अकरा जागांवर टफ फाईट होतीये, लढती होत आहे. त्यामुळे या अकरा जागा कोण जिंकणार याचं उत्तर चार जून रोजीच कळणार आहे. एकंदरीतच हा देशाचा महामुकाबला आहे. केंद्रशासित प्रदेशातली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे अत्यंत महत्वाचं होतं. तिथे नेमकं काय चाललंय हे तुम्हाला कळावं यासाठी हा सगळा लाईव्हचा विषय होता. अर्थातच उद्यापासून मी आणखी तुमच्यासाठी देशभरातल्या राज्यांमध्ये म्हणजे अठ्ठावीस राज्यांमध्ये काय काय चालू आहे, तिथे कशा लढती आहेत याची माहिती देखील लाईव्ह मधून तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे. त्यामुळे उद्यापासून आपण वेगवेगळी देशातली राज्य घेणार आहोत आणि राज्यांमध्ये कशा लढती आहेत, तिथं भाजप आणि काँग्रेस कशा लढतायत, एकमेकांमध्ये कशी टफ फाईट होतीये याची देखील उत्तर तुम्हाला मी त्या लाईव्ह मधून देणार आहे. अर्थात तुर्तास पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड सरकार.